जय भीम, जय शिवराय दादांनो ताईंनो. तर बघा, आज आम्ही आलो आहे कान्हेरी सरप. कान्हेरी सरप या गावच्या बुद्धविहाराला भेट द्यायला आलेलो आहे. आणि आज तुम्हाला या मंदिरमधलं अंदरून मूर्त्या कशा आहेत, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती कशी आहे, त्याचबरोबर भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती कशी आहे हे सांगणार आहे. आणि मंदिर परिसर तुम्हाला दाखवून देणार आहोत. खूप मोठा मंदिर परिसर इथं आहे. आणि इथं बघा, हे यांचं जे बोर्ड लागलेलं आहे, बुध्द विहार समिती चॅरिटेबल ट्रस्ट, कान्हेरी सरप, तालुका बार्शिटाकडी, प्रवेशद्वार तुम्ही बघू शकता. आता आपण इथं एंट्री करणार आहोत. आणि तर बघा, हे गेट आहे आणि आता आपण गेटच्या आतमध्ये जाणार आहोत. आणि इथं खूप मोठा परिसर तुम्हाला पाहायला मिळणार आहे मंदिराचा, तुम्ही बघू शकता. आणि इथं हापसी आहे, हापसीला पाणीसुद्धा येत असतं. आणि मंदिर बंद होतं, कारण आम्ही दुपारच्या टाईमला इथं आलेलो आहोत आणि मंदिर बंद असल्यामुळे एका ताईनं आम्हाला चाबी आणून दिलेली आहे. आणि आम्ही आता मंदिरातून तुम्हाला अंदरची मूर्ती वगैरे दाखवून देणार आहे. तर ही माझी मिसेस रेखा. जय भीम.
जय भीम मित्रांनो, आज आम्ही कानशिवनीमध्ये आलेलो आहोत.
ताई, कान्हेरी सरप.
कान्हेरी सरपमध्ये आलेलो आहोत आम्ही. इथं बघा मूर्त्या पण खूप छान आहे. आतापर्यंत विहार बंद होतं, पण आम्हाला ते विहार उघडून दिलं.
तर ताईंनी चाबी आणली आणि खूप चांगला इथं मूर्त्या आहेत. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती तुम्ही बघू शकता, खूप छान आहेत. आणि त्याचबरोबर इथं गौतम बुद्ध यांचीसुद्धा मूर्ती आहे. आणि सोबतच महात्मा ज्योतिबा फुले यांची मूर्तीसुद्धा इथं आहे. आणि खूप छान अशा इथं एक पितळच्या मूर्त्यासुद्धा दोन आहेत भगवान गौतम बुद्धांची, तुम्ही बघू शकता. इथं छान अशा मूर्त्या आहेत आणि खूप छान असं मंदिर आहे. आणि मंदिराची बांधकामसुद्धा खूप छान केलेलं आहे. त्याचबरोबर इथं तुम्ही बघू शकता आतमध्ये शिवण क्लासेससुद्धा असतात या मंदिरामध्येच, तुम्ही बघू शकता.
त्याच्या अंदर भी मूर्ती आहे.
इथं गेट बंद आहे, परंतु मी तुम्हाला आजचा नजारा दाखवून देणार आहे. आणि इथं गौतम बुद्धांची मूर्तीसुद्धा आहे, खूप छानवाली, खूप मोठी प्रतिमा जी मूर्ती आहे ती आहे इथं. आणि गेट बंद असल्यामुळे तो दिसणार नाही, परंतु आतमधला तुम्हाला दाखवून देणार आहे की बघा इथं शिवण क्लासेससुद्धा चालत असतात. थोडं झूम करून दाखवून देतो तुम्हाला, हे बघा. तर हे इथं बुद्धविहारातच शिवण क्लासेस वगैरे चालत असतात. तुम्ही बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटोसुद्धा खूप मोठा इथं लावलेला आहे आणि छान असं मंदिर इथं आहे. तर कान्हेरी सरपचं हे मंदिर आहे आणि मंदिरामध्ये आम्ही आलो आहे आणि दर्शनसुद्धा घेतलेलं आहे. खूप
प्रत्येक मंदिराला
तर तुम्हाला माहीतच असेल ताईंनो दादांनो की Rekha Gawhande Vlogमध्ये आम्ही प्रत्येक गावच्या मंदिरांना भेटी देऊन तिथचे मंदिर परिसर तुम्हाला दाखवत असतो, मंदिरातली मूर्त्या, मंदिर दाखवत असतो. अशा प्रकारचे व्लॉग आम्ही टाकत असतो. तर मागच्या वेळेस आम्ही तुम्हाला दाखवून दिलेलं होतं की खामगाव मलकापूर रोडवर जे शिवनीजवळून बुद्ध म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान आहे त्याचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला दाखवून दिलेला आहे. तर हे बघा मस्त परिसर आहे इथं छान असा आणि छान मंदिर आहे. मंदिराची जी बांधकाम आहे खूप छान मोठ्या प्रमाणात आहे. इथंच ते आतमध्ये शिवण क्लासेसमध्ये चालत असतात. या रूममध्ये मागं मी तुम्हाला दाखवून दिला, त्याला लॉक असल्यामुळे ते अंदरचं दिसलं नाही आहे.
ते देतात ना उघडून.
तर या व्हिडिओमध्ये एवढंच दाखवायचं होतं. प्रत्येक गावातील बुद्ध मंदिरांचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओ आवडल्यास. तर Rekha Gawhande Vlog या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम.
जय हिंद.